नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आज आपण या व्हिडिओमध्ये अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची एक खास सेवा करायची आहे की जी सेवा केल्याने आपल्याला आपल्या मुलांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये खूप मोठा बदल झालेला जाणवेल किंवा आपल्या मुलांच्या शैक्षणिक जीवनामध्ये त्यांना यश प्राप्त होईल किंवा त्यांची बुद्धिमत्ता वाढेल अशी एक सेवा आपल्याला करायची आहे. तर ती सेवा कोणती ती आपण आज बघणार आहोत. बघा, गणपती बाप्पाला विद्येची देवता मानलं जातं. विद्येची सर्वश्रेष्ठ देवता म्हणजे गणपती बाप्पा आहे आणि या गणपती बाप्पाचा जर आशीर्वाद आपल्या आणि आपल्या मुलांच्या डोक्यावर असेल तर त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये त्यांना कधीही अपयश येणार नाही आणि त्यांना भरभरून यश त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये प्राप्त होतील. तसेच गणपती बाप्पांची ही सेवा केल्यानं आपल्या जीवनातील ज्या काही अडीअडचणी असतील, संकटं असतील, विघ्न असतील, त्या विघ्नांचा नाश होतो किंवा विवाहविषयक समस्या असतील तर त्या वि समस्या देखील सुटतात. तसेच नोकरी किंवा कामधंद्यामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये जर अपयश येत असेल सतत तर आपल्यालाही गणपती बाप्पांची साधीसुधी सेवा करायची आहे. या सेवेने खरंच आपल्याला पटकन फलप्राप्ती होत असते. उद्या अंगारक चतुर्थीला म्हणजे मंगळी चतुर्थी असंही म्हणतात. मंगळी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा ही सेवा करायचीच आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुमच्या मुलांना देखील या सेवेमध्ये सहभागी करून घेऊ शकतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, त्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला महिन्यातील प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी, प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर करायचं काय आहे की आपल्याला सर्वप्रथम एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे. जी दुर्वा आपण गणपती बाप्पांना वाहतो त्या दुर्वाच्या एकवीस काड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. आता जर तुम्ही एकट्या जर ही सेवा करणार असेल तर तुमच्या हा तुम्ही एकवीस काड्या घ्यायच्या. जर तुम्ही तुमच्या मुलांना देखील या सेवेत सहभागी करणार असेल तर त्या मुलांना प्रत्येकी एकवीस एकवीस दुर्वांच्या तुम्हाला काड्या द्यायच्या आहे किंवा जुडी द्यायची आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रथम तुम्हाला तुमच्या देवघरासमोर गणपती बाप्पांची जिथे तुम्ही पूजा केली असेल तिथे बसायचं आहे. एक आसन घ्यायचं आहे बसायला आणि धूपदीप लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला त्या दुर्वा घ्यायच्या आहे. त्या दुर्वा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. दुर्वा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. त्या दुर्वांचं जे शेंडे असतील ते तुमच्याकडे आणि ज्यांचं जे देठ असेल ते गणपती बाप्पाकडे येईल अशा त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातावर ठेवायच्या आहे, उजव्या तळ हातावर ठेवायच्या आहे आणि तो तळहात तुम्हाला उजवा हात तुमच्या समोर धरायचा आहे आणि तुम्हाला अकरा वेळा श्री गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना देखील तुमच्याजवळ बसून ही सेवा करायला सांगायची आहे. अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. फलश्रुती सोडून दहा वेळेस तुम्हाला फलश्रुती सोडून गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि जेव्हा अकराव्या वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणशाल तेव्हा तुम्हाला फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. म्हणजे दहा वेळा फलश्रुती सोडून म्हणायचं आणि अकराव्या वेळेस फलश्रुतीसह गणपती अथर्वशीर्षचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ती जी तुमच्या हातात जी दुर्वांची जुडी आहे ती दुर्वांची जुडी तुमच्या डोक्याला लावायची आहे, तुमच्या मुलांच्या डोक्याला लावायची आहे आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या आणि माझ्या मुलांच्या आयुष्यातील जे काही विघ्न असतील, संकट असतील, दुःख असतील, अडचणी असतील त्यांचा तू नाश कर. आमच्या आमचे जे काही दुःख आहे ते तू दुःख हर्ता आहे, त्यामुळे आमचे दुःख तू हरून घे आणि आम्हाला सुख दे. माझ्या मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात चांगले बदल येऊ दे. माझ्या मुलांना बुद्धिमान बनव, त्यांना भरपूर बुद्धी प्रदान कर आणि त्यांना खूप यशही प्राप्त कर. त्यांना व्यवस्थितपणे चांगले शैक्षणिक आयुष्य त्यांचं घडू दे, अशी प्रार्थना आपल्याला गणपती बाप्पाला करायची आहे. किंवा तुम्हाला याच्या इतरही तुमच्या काही इच्छा असतील तर त्या सांगायच्या आहे आणि ती दुर्वांची जुडी तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणात अर्पण करून द्यायची आहे. तुमच्या मुलांनी देखील ही सेवा केलेली असेल तर त्या त्याही दुर्वाची जुडी तुम्हाला गणपती बाप्पाच्या चरणात अर्पण करून द्यायची आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. मुलांनाही दर्शन करायला सांगायचं आहे. बघा, आपण गणपती बाप्पा हे दुःख हरणारे आहे आणि सुख देणारे आहे, त्यामुळे या संकष्ट चतुर्थीला किंवा अंगारक चतुर्थीला आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि बघा, या सेवेचं फळ खरंच तात्काळ मिळतं. तुम्हाला तुमच्या मुलांच्या शैक्षणिक जीवनात नक्कीच चांगले सकारात्मक बदल झालेले जाणवतील आणि त्यामुळे आपण ही सेवा अंगारक चतुर्थीच्या दिवशी करायची आहे किंवा महिन्यातील प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. तर अशी साधीसुधी एक सेवा आहे, पण ती सेवा खूप प प्रभावी आणि फलदायी आहे. ती त्या सेवेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांच्या शैक्षणिक आयुष्यासाठी किंवा जे काही दुःख संकट आपल्या आयुष्यात असेल त्यांचा सर्वनाश करण्यासाठी ही सेवा करायची आहे. तर झालेली तर तुम्ही सर्वांनीच ही सेवा उद्या नक्की करा आणि त्याचे काय अनुभव येतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. तर झालेली सेवा गणपती बाप्पांच्या आणि स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.